आपण सहर्ष स्वागत करूया. मंचावरील सर्वच मान्यवरांचं स्वागत आहे आणि या मान्यवरांच्या मध्ये तुमच्या सगळ्यांना बसण्याची नम्र विनंती आहे. फिरोजभाईंना देखील जोरदार टाळ्यांचा गजर सन्मान्य महाराज साहेबांच्या या स्वागतासाठी. तुमच्या सर्वांच्या स्वागताचा स्वीकार करायला महाराज साहेब या मंचावर उपस्थित होत आहेत. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्मान्य नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले.
फंडातनं, महाराजसाहेबांच्या प्रयत्नातनं, महाराजसाहेबांच्या आशीर्वादातनं विलासपूरचा हळूहळू विलासपूर गोळीबारच्या सगळ्या भागातला रस्त्याचा असू दे, लाईटचा असू दे, पाण्याचा असू दे, हे सगळं काय आपले नेते शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आपण करतोय आणि त्यांच्यामुळे विलासपूरची परिस्थिती सुधारली. माझ्यामुळे कुठलंच काय होत नाही. जी काय सगळं करणारे माझे नेते शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्यामुळं, त्यांच्या आशीर्वादानं ही विलासपूरची परिस्थिती आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचंय. माझ्या वाढदिवसाला बहुसंख्येनं माझ्या महिला माता भगिनींनी सगळीजण उपस्थित राहता. माझे मित्र महाराज साहेब, पहिलं सुरुवातीला पाच सहा वर्षाच्या अगोदर मला फ्लेक्स बोर्ड स्वतःचे मला स्वतः लावायचे लाग-, लागत होते, पण आता एक बी फ्लेक्स बोर्डला रुपया खर्च केला नाही. खूप मला आनंद होतो. कुठलाही माझा मित्र आणि कुठलीही माझी माता भगिनी, म्हणजे हे सगळं काय आहे तुमच्यामुळे, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी या विलासपूरला मला ओळखलं जातं. शिवेंद्र बाबांच्या वर फिरणारा माणूस, शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता, शिवेंद्र बाबांचा मावळा म्हणून मला ओळखलं जातं. हे सगळं जी काय माझं विलासपूरमध्ये जी काय मी उभं केलंय विलासपूर गोळीबारमध्ये, ही तुमच्या माध्यमातून केलंय. कुठेही तुमच्या पुढं शायनिंग करणार नाही, एवढंच या सगळ्यांच्या विलासपूरच्या जनतेच्या वतीनं मी महाराज साहेब सांगतो. माझ्याकडनं कधीच कुठल्या गोष्टीची चुकी होणार नाही, कधीच कुठल्या गोष्टीला मी हट्ट करणार नाही. मला नगरपालिकेला तुम्ही उभं केलं नाही केलं, तुमचा शब्द मी कधी पडून देणार नाही. या सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, मला तिकीट नाही दिलं आणि दिलं तर तुमचा शब्द हा फिरोज पठाण मी नेहमी सारखं सगळ्यांना सांगत असतो, मी माझ्या नेत्याचा शब्द मोडणार नाही आणि नेत्याच्या पुढं कधी जाणार नाही. काही झालं तर ते म्हणतात ती पूर्व दिशा असेल विलासपूरमध्ये. मला एवढंच सांगायचंय, सगळीजण ह्या माझ्या कार्यक्रमाला आला, माझे आई वडील, माझे पूर्ण वाटा स्टेशनचं कुटुंब, माझ्याबरोबर असलेले माझे कैलासवासी नंदू मामा, जे काय हे गोडाऊन जे आहे माझं आणि माझ्या मामाचं आहे. सगळ्यांना माहीत असू दे, ज्या माणसामुळं आपण मोठं झालो त्याचं नाव कायम घ्यायचं असतं. माझा नंदू मामा जे कैलासवासी झाले त्यांच्यामुळं मी जी काय साताऱ्यात धंद्यात आलो, व्यवसायात आलो, ते माझे नंदकुमार भोईटे कैलासवासी त्यांच्यामुळं आलो. बाबा शेठ, असलम शेठ, सर्वच अविदादा, अमोल मोहिते, जयवट दादा, जया दादा, शेखर मोरे पाटील यांना माझा विनंती आहे सगळ्यांची, मी तुमच्याबरोबर, तुम्ही सगळीजण सिनियर आहे, ज्युनियर म्हणून तरी मला बरोबर बाबांच्या माध्यमातून ज्युनियर म्हणून मला घ्या, तुमच्याबरोबर ठेवा, नाहीतर तुम्ही माझं कापलं की मी आरपार घरी बसतो. कारण की सिनियर माणसाला महाराज म्हणतात नेहमी यांचा आदर करत जा. शंभर टक्के महाराज साहेब पाच वर्षाचा फिरोज पठाण वेगळा झाला. आता फिरोज पठाण कुणाला शिव्या देत नाही, कुणाला उलट बोलत नाही, कुणावर रागवत नाही. कारण की महाराज साहेबांना माहिती आहे माझा स्वभाव चिडखोर आहे, जरा लगेच चिडतो, बीपी वाढतो माझा, पण आता बीपी बी वाढत नाही. तुमच्या सारखाच महाराज साहेब टप्प्यात आला तर त्याचा कार्यक्रम करायचा मी आता कुठलाही माणूस असू दे, माझ्याशी जो पंगा घेईल त्याच्याशी टप्पा माझ्या टप्प्यात आला की त्याला मी सोडत नाही. तुमचंच शिकलोय, तुमचाच कार्यकर्ता आहे, एवढंच सांगतो. तुम्ही सगळीजण माझ्या वाढदिवसाला आला. नेहमी म्हणतात फिरोज पठाण एवढी गर्दी कशी करतो, सुनील मोरे पाटील म्हणतात गर्दी होती, पण आजची गर्दी शपथ सांगतो कुठलंही जेवण ठेवलं नाही. मला बघायचं होतं माझ्यावर प्रेम करणारी माझ्या विलासपूर गोळीबारची सर्व माझ्या माता भगिनी, जेवण आज नाहीये तरी एवढ्या संख्येने उपस्थित राहिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं नेहमी मी जेवण करतो असं म्हणतात, विरोधक म्हणतात, तुम्ही कोण काय म्हणत नाही, नेहमी जेवण करतो म्हणून गर्दी करतो. आज मी जेवण बी केलं नाही, नाश्ता बी दिला नाही, तुमच्या आणि माझ्या प्रेमापोटी ही सगळी तुम्ही येणार आहे म्हणून सगळी आल्यात आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पुढच्या वर्षी माझा वाढदिवस तुम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा कराल, तुम्ही महाराजांना साकडं घालाल, महाराजांनी तिकीट दिलं तर मी उभं राहणार आहे, नाही दिलं तर नाही उभं राहणार. पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसाला सगळी विलासपूरची ज्येष्ठ मंडळी असू दे, तरुण असू दे, युवक असू दे, माझ्या पूनमताई असू दे, रुपालीताई असू दे, मनीषा आवळे असू दे, भाभी असू दे, माझ्या सगळ्याच कनेरकरताई, किरवेताई, माझी महिलांची टीम सगळेच, वैष्णूताई, या सगळ्यांना या सगळ्या माझ्यासाठी खूप काम करतात. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पोरांचं नाव घेत नाही.
सगळ्यांचं मित्रांचं, एकाचं राहिलं की मला तुम्ही सगळेजण ठोकाल, सगळ्या मित्रांचं हात जोडून आणि पाया पडून तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी फिरोज पठाण म्हणून तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. एवढ्या ताकदीनं छोट्याशा कार्यकर्त्यांचा वाढदिवस तुम्ही साजरा करताय, एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाईंच्या बाबतीत शंका उपस्थित होतात का, हा प्रयत्न अनेकांनी केला आणि अजून पण होणार आहे. आता जसं निवडणुका जवळ येते नगरपालिकेच्या, तसं तसं बदनाम करण्याचं, चिखलफेक करण्याचा कार्यक्रम हा नेहमीच चालू होतो. ही शेवटी राजकारणाचा, निवडणुकीचा हा भाग आहे, काही नवीन नाही. पण शेवटी गेले पाच वर्ष नगरसेवक नाही आहे, पदावर नाही आहे, पण एक सामाजिक बांधिलकी ठेवून आपल्या विलासपूरमध्ये जे विकास कामं तर केलीतच, म्हणजे रस्ते, गटर, बागा, आपली समाज मंदिर वगैरे या सगळ्या गोष्टी आज फिरोजभाईंनी त्यांच्या प्रभागामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडनं जे काही मला सहकार्य करता आलं ते मी नक्की केलंय आणि पुढं सुद्धा नक्की आपल्या परिसरासाठी, तालुका शहरासाठी करत राहणार याबद्दल दुमत नाही. पण एवढंच सांगतो की फिरोजभाईंना जसं आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय तसंच पुढं सुद्धा त्यांच्या वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद, पाटील काकांच्या आईंनी, मातोश्रींनी हे स्वतःहून त्यांना जे वाढदिवसाच्या निमित्तानं पाकिट दिलं, लावलं, की हे प्रेम आहे. हे काही कुठं काही जेवणामुळं किंवा नाश्त्यामुळं किंवा काही खर्च केल्यामुळं हे असं प्रेम मिळत नाही. शेवटी प्रेम हे मनामध्ये असल्याशिवाय दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पाटील काकांच्या मातोश्रींनी त्याला पाकिट दिलं किंवा ते एक आई म्हणून त्याला आशीर्वाद दिला, की हे खरं म्हणजे फिरोजभाईंचं भाग्य आहे असं मला तरी या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मी फिरोजभाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, दिलेल्या आहेतच, पण त्याच्या पुढच्या वाटचालीला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो आणि नक्की आपण सगळेजण त्याच्या पुढच्या वाटचालीमध्ये त्याच्याबरोबर खंबीरपणे असू हा शब्द सुद्धा या निमित्तानं फिरोजभाईंना देऊ देऊ इच्छितो. आणि असंच त्यांनी माझ्याबरोबर एवढे वर्ष राहिले, तर ते म्हटलंय की बाबांबरोबर राहून मी काय काय शिकलोय, म्हणजे शिव्या द्यायच्या नाही, कोणाला काय वाईट बोलायचं नाही, हे शिकलाय असं म्हणतोय तो. अजून मला त्याचा अनुभव यायचा आहे, मला काय अनुभव अजून आलेला नाही. तर ठीक आहे, मी थोडी परीक्षा घेईन त्याची कधी तर, मग बघू आपण काय भाई म्हणते ते खरं आहे का नाही. नाही तर भाभींना मला विचारायला लागेल की बा घरामध्ये काय बा बोलणं बिलणं नीट आहे का काय. भाभी सांगतात मला काय इकडे तिकडे झालं की पहिला मला फोन असतोय, त्यामुळं काळजी नाही. पण असू दे, गमतीचा भाग आपण सोडून देऊ, पण भाईंना एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं नेतृत्व असंच मोठं होत जावं आणि आपण सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत, कायम राहू, एवढी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.